रस्त्यावरचा टोल भरण्यात खूप खर्च येतोय, शिवाय टोल नाक्यांवरच्या लांबलचक रांगांमुळे वेळही वाया जातोय. तर येत्या पंधरा ऑगस्टपासून तुमची या सगळ्यातून सुटका होणार आहे. नॅशनल हायवेवरचा तुमचा प्रवास आणखी सोपा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वस्त होऊ शकतो, तो वार्षिक फास्टॅग पासमुळे. या पासची किंमत तीन हजार रुपये इतकी असेल. एक वर्ष किंवा दोनशे टोलनाके यापैकी आधी जे संपेल तेवढ्या कालावधीसाठी हा पास तुम्ही वापरू शकता. ही सुविधा फक्त खाजगी वापराच्या वाहनांसाठी आणि राष्ट्रीय महामार्गांवरच्या टोलनाक्यांवरच लागू असणार आहे. याबाबत केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी समाजमाध्यमावर जारी केलेला व्हिडिओ आता बघूया.
जिसमें तीन हजार रुपये में जो पास है साल भर का, उसकी अगर टोल पे किया जाएगा तो उसकी कीमत कम से कम दस हजार से ज़्यादा रुपए का टोल देना पड़ता था, वो केवल तीन हजार रुपये में होगा। और मान लीजिए एक टोल पर आप पचास रुपये भी देते हो तो दो सौ टोल क्रॉस करने पर उसकी कीमत दस हजार होगी। उसके बदले में आपको केवल तीन हजार रुपये में ये पास मिलेगा, एनुअल पास, और सालाना सात हजार रुपये की बचत होगी।
या वार्षिक फास्टॅग पाससाठीची लिंक लवकरच राजमार्ग यात्रा ॲप आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण तसेच रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहे.